लिक्विड, डेट, इक्विटी, गोल्ड, कमोडिटिज असे ॲसेट्सचे वेगवेगळे प्रकार गेल्या काही एपिसोड्समध्ये आपण जाणून घेतले. स्वतःचा पोर्टफोलिओ बिल्ड करताना या सगळ्या ॲसेट पर्यायांचा विचार करणं का आवश्यक ठरतं आणि smart asset allocation करत पैसा कसा बनवायचा या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूक सजग श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक bhushan wani हे आपल्या सोबत आहेत. हॅलो भूषण.
नमस्कार निरंजन, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त. आणि आजचा विषय पण एकदम इंटरेस्टिंग आहे आपला, कारण ॲसेट क्लास विषयी तर माहिती आहे, पण नेमकं अलोकेशन नेमकं कसं करायचं हे सगळं जाणून घेतोय आपण या एपिसोडमध्ये. सो माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की कुठल्याही वयात गुंतवणुकीला सुरुवात करायची म्हणली तरी आज इतके जास्त ऑप्शन आहेत की बऱ्याचदा गोंधळून गेल्यानंच अनेक जण गुंतवणुकीचा श्रीगणेशा करत नाहीत किंवा करायला उशीर करतात. त्यामुळेच smart asset allocation म्हणजे नेमकं काय हे जाणून घेणं जरा महत्त्वाचं वाटतंय.
तर ह्या एपिसोडची सुरुवात करताना सांगितलं की लिक्विड, डेट, इक्विटी, गोल्ड, commodity आणि ॲसेटचे वेगवेगळे प्रकार. म्हणजे आता ॲसेटचे जेव्हा आपण वेगवेगळे प्रकार म्हणतो आणि आपण गेल्या काही एपिसोडमध्ये आपल्या liquid asset class, debt asset class, commodity asset class, equity asset class, real estate हा देखील एक ॲसेट क्लास आहे, आर्ट हा देखील एक ॲसेट क्लास आहे. ग्रॅज्युअली आपण त्याच्यावरही काही पॉडकास्ट करूयात. सो ह्या प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये माझं percentage of investment asset allocation हे किती असलं पाहिजे ह्याला काहीतरी लॉजिक आणि मॅट्रिक्स आहेत. आता हे वयपरत्वे फॅमिलीच्या ॲव्हरेज वयानुसार, आपल्या फायनान्शियल गरजा ज्या आहेत, जे आपले फायनान्शियल गोल्स आहेत त्यानुसार, त्या गोल्सचं ड्युरेशन काय आहे त्यानुसार हे बदलू शकतं. किंबहुना करिअरची जर सुरुवात करत असू तर तेव्हा आपलं asset allocation कसं असलं पाहिजे. आपण करिअर साधारण एक 5-7 वर्षांचं करिअर झालेलं आहे आणि आपण नेक्स्ट करिअरच्या टप्प्यात आहोत, आता लग्न देखील झालेलं आहे, फॅमिली साईज वाढलेली आहे, तर तेव्हा asset allocation कसं असावं. आपण आता 40त आलेलो आहोत तर त्या स्टेजला asset allocation कसं असावं. आपण 50त आहोत तर asset allocation कसं असावं आणि आपण आता ऑलमोस्ट रिटायरमेंटला पोहोचलोय तर आपलं asset allocation कसं असावं. सो ह्या प्रत्येक एजला asset allocation हे वेगवेगळं असू शकेल, असायला हवं, जेणेकरून आपण प्रत्येक एपिसोडमध्ये जे सांगत आलोय की ॲसेट ॲलोकेशनचे फायदे आणि त्यामुळे इकॉनॉमीचा बेस्ट मिळणारा परतावा आपल्या पोर्टफोलिओचा पार्ट असू शकतो आणि आपण यशस्वी गुंतवणूकदार, योग्य गुंतवणूकदार, एक मॅच्युअर्ड गुंतवणूकदार म्हणून पुढे सक्सेस हे मिळवू शकतो.
ओके. आता पोर्टफोलिओचे वेगवेगळे प्रकार पडतात ॲसेट ॲलोकेशननुसार, की कॉन्झर्वेटिव्ह आहे पोर्टफोलिओ, मॉडरेट आहे का ॲग्रेसिव्ह आहे, तर या प्रकारांविषयी सांगाल थोडं?
Conservative, moderate, aggressive, very aggressive असे वेगवेगळे प्रकार आहेत, पण हे व्यक्तिपरत्वे बदलतात. म्हणजे हा माइंडसेटचा प्रकार आहे असं आपण समजूयात, म्हणजे बिहेवियर पॅटर्न ज्याला. आता ह्या बिहेवियर पॅटर्न किंवा माइंडसेटचा जर विचार केला तर willingness to take the risk and appetite to take the risk हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरण याच्यातलं जर घ्यायचं झाल्यास की निरंजन, तुमच्याकडे आज समजा 2 करोड रुपये आहेत, म्हणजे असावेत असं मला वाटतं.
<laughs>
ओके, सो 2 करोड रुपये आहेत, परंतु तुम्हाला असं वाटतं की मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे आणि हे सगळे पैसे माझ्या FD स्वरूपात किंवा डेट या ॲसेट क्लासमध्ये असले पाहिजेत. म्हणजेच तुमची रिस्क घेण्याची मानसिकता नाही. सो तुम्ही conservative or rather most conservative investor आहात. ओके, त्यानंतर तुमच्याकडे परत 2 कोटी रुपये आहेत आणि यातले तुम्हाला असं वाटतंय की मी 1.5 करोड रुपये बँक FD स्वरूपाच्या प्रॉडक्टमध्ये किंवा डेट ॲसेट क्लासमध्ये टाकतोय, साधारण 25 ते 30 लाख रुपये मी सोन्यात कमोडिटी ॲसेट क्लासमध्ये टाकतोय आणि उरलेल्या 10 ते 20 लाखांची मी ॲग्रेसिव्हली रिस्क घेऊ शकतो. सो मग माझ्या दृष्टीने तुम्ही थोडेसे मॉडरेट इन्व्हेस्टर आहात. तिसरं उदाहरण घ्यायचं झाल्यास की तुमच्याकडे 2 करोड रुपये आहेत आणि त्यातले 1 कोटी रुपये तुम्हाला इक्विटी किंवा इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये पार्क करायचे आहेत आणि उरलेल्या 1 कोटीमध्ये तुम्हाला गोल्ड म्हणजे कमॉडिटी किंवा तुम्हाला रिअल इस्टेट किंवा तुम्हाला आणखीन बँक FD किंवा डेट प्रकारचे ॲसेट अशा प्रकारांमध्ये गुंतवणूक करायची आहे, तर तुम्ही एक ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर म्हणून आहात. सो हे सगळं म्हणजे conservative, moderate, aggressive, very aggressive या सगळ्या प्रकारांमध्ये पोर्टफोलिओ विभागताना परत मी मगाशी जसं सांगितलं सुरुवातीला की आपली सायकोलॉजी, आपलं बिहेवियर काय आपल्याला सांगतं हे गुंतवणूक सल्लागाराशी सल्लामसलत करून आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये मोडतोय, आपण एक कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहोत, आपण मॉडरेट इन्व्हेस्टर आहोत, आपण ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहोत, हे समजून घेऊन मग आपण गुंतवणुकीचा श्रीगणेशा जर केला तर आपलं मानसिक मनोबल हे खच्ची होणार नाही आणि ॲट the same time आपल्याला मिळणारा परतावा, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट हे योग्य प्रकारचे असतील आणि ते इकॉनॉमीला धरून असतील जर आपण योग्य asset allocation, smart asset allocation केलेलं असेल तर.
वा. पण म्हणजे पुढच्या 15-20 वर्षांचा विचार करत जर उत्तम पोर्टफोलिओ बिल्ड करायचा असेल तर मग गुंतवणूकदार म्हणून अप्रोच कसा असावा? ॲग्रेसिव्ह असावा, मॉडरेट असावा, नेमकं कसा असावा?
प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे की 15-20 वर्ष जर मला पोर्टफोलिओ बिल्ड करायचा आहे, म्हणजेच माझ्या गुंतवणुकीची गरज किंवा सॉरी माझ्या गुंतवणुकीची गरज म्हणण्यापेक्षा माझ्या पैशांची गरज, मला लागणारा माझा असणारा गोल हा 15-20 वर्षांनंतर आहे. ओके, सो ड्युरेशन हे खूप मोठं आहे, हा पिरियड मोठा आहे. सो ह्या पिरियडमध्ये असा कुठला ॲसेट, अशी कुठली ॲसेट आहे ज्याच्यात मी गुंतवणूक केल्यानंतर मी महागाईला बीट करणारे, इन्फ्लेशनला बीट करणारे रिटर्न हे मिळू शकेल, जेणेकरून माझा गोल अचीव करण्यात मला मदत होईल. कारण जेव्हा मी माझा गोल 15-20 वर्षानंतरचा आहे असा जेव्हा विचार करतो, यात जर उदाहरण घ्यायचं असेल तर माझ्या मुलाचं मुलीचं उच्च शिक्षण असेल किंवा त्यांची लग्न असतील किंवा माझं रिटायरमेंटचं प्लॅनिंग असेल. सो हा मोठा कालावधी आहे याच्यासाठी आणि गोल देखील खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मुलांची शिक्षण हा अगदी महत्त्वाचा गोल आहे, त्याला आपल्याला डेव्हिएट करता येणार नाही. आपलं रिटायरमेंट हा खूप महत्त्वाचा गोल आहे, त्याला आपण डेव्हिएट करू शकत नाही, कारण अनएंडिंगली काम करत राहणं शक्य नाही आहे. आणि म्हणून मोठा पैसा जेव्हा लागणार आहे तेव्हा माझ्या इन्व्हेस्टमेंटला इन्फ्लेशनला, महागाईला बीट करणारा रिटर्न हा मिळाला पाहिजे. म्हणून माझा ॲप्रोच हा थोडासा ॲग्रेसिव्ह असला तरी हरकत नाही, कारण ह्या पूर्ण पिरियडमध्ये 15-20 वर्षांमध्ये होणाऱ्या बिझनेस सायकल, इकॉनॉमीमध्ये होणारे चेंजेस हे माझ्या पोर्टफोलिओचा जर बदलांचा साक्षीदार असतील तर मला योग्य परतावा मिळणार आहे आणि तर मी इन्फ्लेशनला बीट करणारा रिटर्न हा अचीव करू शकणार आहे, म्हणजेच किंबहुना माझा फायनान्शियल गोल हा अचीव होणार आहे. म्हणून 15-20 वर्षांचा जर पिरियड माझ्या हातात असेल तर आपल्याला योग्य विन विन सिच्युएशन जर गाठायची असेल तर आपल्याला एक चांगला समजून उमजून एक ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आपल्यातला बाहेर काढायला लागेल.
येस. सो एवढा मोठा जर पिरियड असेल तर तुम्ही म्हणताय अगदी योग्य प्रकारे की थोडासा ॲग्रेसिव्ह अप्रोच हा असावा. Bhushan, don't put all your eggs in one basket हा गुंतवणुकीचा बेसिक रूल म्हणला जातो. तर हे सूत्र पाळणंही का आवश्यक असतं?
सो हे सूत्र पाळणं आवश्यक आहे निरंजन. ह्याचं कारण असं आहे की प्रत्येक ॲसेट क्लास भूषण वाणींनी किंवा niranjan medhekarांनी किंवा अगदी जगातला सगळ्यात मोठा गुंतवणूकदार कम बिझनेसमन ज्यांना आपण वॉरन बफे असे संबोधतो, तर त्यांनी देखील स्वतःचे पैसे कुठल्याही एका ॲसेटमध्ये लावलेत असं नाही. कारण कुठला ॲसेट क्लास हा कुठल्या काळी कुठल्या पिरियडला काय रिटर्न देणार आहे हे जगातली कुठलीही व्यक्ती नक्की ठामपणे सांगू शकत नाही, कारण त्याला बरेच फॅक्टर असतात. इकॉनॉमिक फॅक्टर असतात, पॉलिटिकल फॅक्टर असतात, त्या कंट्रीचं एन्व्हायरमेंट असतं, तिथलं असणारं डिमांड सप्लाय असतो. अशा असंख्य गोष्टीचा इम्पॅक्ट हा प्रत्येक ॲसेटवर आणि प्रत्येक ॲसेट क्लासवर किंबहुना प्रत्येक गुंतवणूकदाराच्या गुंतवणुकीवर होत असतो. आणि म्हणूनच त्याचा बेसिक रूल हा जो don't put all eggs in one basket असा आपण कायम ऐकत आलेलो आहोत, हा रूल नक्की खरा आहे आणि योग्य आहे. आणि म्हणून आपल्याला smart asset allocation करून स्मार्ट इन्व्हेस्टर म्हणून तयार होणं गरजेचं आहे.
येस, प्रत्येकाला इथे फॉर्च्यून बनवायचं आहे, त्यामुळे स्मार्ट इन्व्हेस्टर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भूषण, आता 100तून तुमचं वय वजा करता जे उत्तर येईल तितकी टक्के ही गुंतवणूक ही जास्त रिस्क असलेल्या म्हणजे इक्विटी ॲसेटमध्ये करावी, तर उर्वरित गुंतवणूक ही कमी जोखमीच्या डेट प्रकारात करावी असं सांगितलं जातं. काय सांगाल तुम्ही?
फॉर्म्युला हा प्रत्येक गोष्टीचा आहे किंवा प्रत्येक ॲसेट क्लाससाठी जगभरात वेगवेगळे फॉर्म्युले दिलेत, पण तो व्यक्तिपरत्वे बदलतो असं मला एक कन्सल्टंट किंवा फायनान्शियल गुंतवणूक सल्लागार म्हणून वाटतं. कारण प्रत्येकाची रिस्क घेण्याची मानसिकता आपण मगाच्या काही प्रश्नांमध्ये, मागील सगळ्या प्रश्नांमध्ये आपण बघितलंय की गुंतवणूकदाराची रिस्क घेण्याची मानसिकता ही कशी आहे याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मी ज्या गोष्टींमध्ये कम्फर्टेबल आहे, मी जितक्या पर्सेंटेजमध्ये जोखीम घ्यायला कम्फर्टेबल आहे तेवढी पर्सेंटेज जोखीम मी घ्यायला हरकत नाही. म्हणजे हा काही थंब रूल नाही आहे की 100 वजा वय इतकी इक्विटी इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. म्हणजे सांगायला खूप सोपं आणि छान वाटतं, पण प्रत्येकाचीच मानसिकता तसे असते असे नाही. पण जर मी ती रिस्क घ्यायला माझी मानसिकता असेल आणि तेवढी मी रिस्क घेऊ इच्छितो, घेत आहे, तर माझा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट हा देखील वाढू शकतो. आणि जर मी त्या इन्व्हेस्टमेंटला इक्विटी म्युच्युअल फंड किंवा इक्विटी ॲसेटमध्ये तेवढा काळ स्वतःचे पैसे गुंतवून शांत बसून राहू शकत असेल, पेशन्स ठेवू शकत असेल, तर मला योग्य परतावा मिळू शकतो. म्हणजेच जोखीम आणि परतावा याची सांगड मला उत्तमरित्या घालता येऊ शकते. परंतु ह्या प्रश्नाचा समराईज करताना मला असं सांगायला आवडेल की गुंतवणूकदाराचं वय, त्याची रिस्क घेण्याची मानसिकता, त्याचे असणारे फायनान्शियल गोल्स आणि त्या गोल्सला असणारं ड्युरेशन, असणारा वेळ, या सगळ्यांची योग्य सांगड घाला आणि त्याचबरोबर गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घ्या. म्हणजेच तुमची जोखीम, रिस्क ही व्यवस्थित सांभाळली जाईल आणि तुम्हाला परतावा हा इन्फ्लेशनला बीट करणारा मिळेल.
वा, आता मला सांगा की व्यावसायिकांचा जर आपण विचार केला, आंट्रप्रिनर्सचा, तर कॅश फ्लो म्हणजेच खेळतं भांडवल हे महत्त्वाची भूमिका बजावतं. त्यामुळे अशा लोकांनी पोर्टफोलिओचा विचार करता किती टक्के रक्कम ही लिक्विड ॲसेटमध्ये पार्क करावी?
खूप खूप महत्त्वाचा प्रश्न. हा प्रश्न असंख्य व्यावसायिकांना भेडसावतोय. किंबहुना कोरोना नंतर जे कोविड येऊन गेलं आपल्या आयुष्यात, जे यायला नको होतं, त्यानंतर मोठ्या प्रमाणावर भेडसावतोय. याचं कारण, आज जर आपण भारतीय व्यावसायिकांची मानसिकता जर बघितली तर आज 100 रुपये व्यवसायात मी भांडवल म्हणून लावलेत, कॅपिटल म्हणून लावलेत आणि माझा व्यवसाय उत्तम करतोय, ज्याच्यावर मला 30% परतावा मिळतोय वार्षिक, आणि मी 100 रुपयाचे 130 रुपये पुढच्या वर्षी करतोय. एक वर्षभरात मला त्याच्यावर 30 रुपये नफा झालेला आहे. तर मी करतोय काय एक व्यावसायिक म्हणून, की मला उत्तम परतावा दिसतोय, मी तिथे जीव तोडून काम करतोय माझ्या व्यवसायात आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या तोलून मापून करतोय, सांभाळतोय, तर मी ते मिळालेले 30 रुपये नफ्याचे हे परत कॅपिटल म्हणून रिइन्व्हेस्ट करतो. आणि हे करताना मी हे अनएंडिंगली प्रत्येक वर्षी करत जातो. आता यातली महत्त्वाची गोष्ट मला काय समजून घ्यायची की दरवर्षी मला 30% प्रॉफिट होईल याची शाश्वती अजिबात नाही, परंतु मी स्वतः त्याच्यात काम करत असल्यामुळे आणि मी काही काळ तो परतावा बघितल्यामुळे मी समाधानी आणि मला असं वाटतं कधीतरी परत तो परतावा मिळेल आणि माझा तो बॅलन्स हा योग्य होईल, मला योग्य परतावा मिळत राहील आणि म्हणून मी ते रिइन्व्हेस्ट करत जातो. पण एक स्टेज अशी येते, म्हणजे आत्ता कोरोनाच्या पिरियडमध्ये खास करून मला सांगायला आवडेल एक्झाम्पल म्हणून, की प्रत्येकाचं भांडवल हे अशाच पद्धतीने अडकलेलं होतं. 100% पैसे, व्यवसायाचं 100% भांडवल हे पूर्णपणे एकाच इन्व्हेस्टमेंटमध्ये किंवा व्यवसायामध्ये, व्यवसायाच्या प्रॉडक्टमध्ये, रॉ मटेरियलमध्ये अडकलेलं होतं आणि त्यामुळे पैसे बाहेर काढणं हे थोडंसं अवघड होतं. आणि मग मार्केटमध्ये माझं समजा 5 कोटीचं मी व्यवसायाला भांडवल लावलंय आणि मी प्रॉफिट जनरेट करत करत ते 8 कोटीचं भांडवल तयार झालंय आणि तेवढंच म्हणजे 2 ते 3 कोटी रुपयांचं माझं मार्केटमधून आउटस्टँडिंग आहे, मला येणारे पैसे आहेत, पण ते पैसेही येणं बाकी आहे आणि माझं सगळं भांडवल देखील अडकलंय. त्यामुळे माझा कॅश फ्लो हा पूर्ण ब्लॉक झालेला आहे. ज्या प्रश्नाकडे तुम्ही मगाशी प्रकर्षाने विचारलं मला की कॅश फ्लो हा कसा असावा, सो हा कॅश फ्लो मला मांडताना मी मगाशी जे उदाहरण घेतलं की 100 रुपये कॅपिटल टाकलंय, 30 रुपये प्रॉफिट आलाय, तर मी गुंतवणूक सल्लागार म्हणून हा नक्की सल्ला देईल की तुम्ही जो 30 रुपये प्रॉफिट बनवलाय त्यातले किमान 10% पैसे म्हणजे 3 रुपये, ओके, इतका तरी पैसा बाहेर काढा आणि तो वेगळ्या ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट करा, जी ॲसेट कदाचित तुम्हाला 8 ते 10% परतावा देईल, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट देईल, पण तुमचे पैसे टप्प्याटप्प्याने बिझनेसमधून बाहेर पडलेले असतील आणि एक वेगळा कॅश फ्लो तुमच्याकडे तयार झालेला असेल. मग एक व्यावसायिक म्हणूनच जर तुम्हाला समजा 5 वर्षानंतर 7 वर्षानंतर मोठी कुठली व्यवसायाची ऑपॉर्च्युनिटी आली तर हेच बाजूला काढलेले पैसे तुम्हाला त्या व्यवसायात कॅपिटल म्हणून इन्व्हेस्ट करायला मदत होईल आणि जेणेकरून तुम्हाला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करता येईल. सो कॅश फ्लो मॅनेजमेंट आणि व्यवसाय याचं खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. सो कॅश फ्लो हा खेळता असावा, त्याचबरोबर तो मला जेव्हा बाहेर काढणं शक्य आहे तेवढा काढला पाहिजे, तेवढं पर्सेंटेज बाहेर आलं पाहिजे आणि ते योग्य ॲसेटमध्ये, वेगळ्या ॲसेटमध्ये इन्व्हेस्ट झालं पाहिजे, जिथे कदाचित मला माझ्या बिझनेस इतका परतावा येत नसेल पण मला तो कॅश फ्लो वेगळा मेंटेन ठेवता येईल आणि मला माझ्या गरजेच्या वेळी तो वापरता येईल. आता समराईज करताना लिक्विड ॲसेटमध्ये गुंतवणूक व्यावसायिकांनी नक्की करावी. इथे एक मी उदाहरण घेईल परत अजून की वेगवेगळ्या कंपन्या आहेत, मॅन्युफॅक्चरिंग, IT, वेगवेगळ्या कंपन्या काम करतात. तर एक ITचं उदाहरण घेऊया.
TCSचं आपण उदाहरण घेऊयात की TCS ही कंपनी सोमवार ते शुक्रवार काम करते, शनिवार रविवार त्यांना सुट्टी आहे आणि ही कंपनी आहे, बिझनेस आहे यांचा, IT क्षेत्रात ही कंपनी वाखाणण्याजोगं काम करते आणि मोठा व्यवसाय करते. तर शुक्रवारी सकाळी या कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये समजा 500 कोटी रुपये आहेत आणि त्या दिवशी त्यांना खर्च करण्यासाठी 100 कोटी ही रक्कम लागणार आहे. उरलेले 400 कोटी रुपये पुढचे 3 दिवस त्या कंपनीला लागणार नाहीयेत. किंबहुना त्यांचं फायनान्स डिपार्टमेंट असा निर्णय घेतं की हे 400 कोटी रुपये म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंडमध्ये पार्क करावेत. शुक्रवार, शनिवार, रविवार हे मनी मार्केट किंवा लिक्विड मार्केट हे फंड ट्रेड होत असतात. सोमवारी किंवा मंगळवारी त्या कंपनीच्या अकाउंटला परत ते पैसे क्रेडिट म्हणजे ते पैसे परत केले जातात. म्युच्युअल फंडांच्या माध्यमातून इन्व्हेस्ट केलेले पैसे परत त्या कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये येतात. विश्वास ठेवा मित्रांनो, मी जे कॅल्क्युलेशन काढलंय की ह्या 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या मिळणाऱ्या रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटवर त्या महिन्यासाठी त्या कंपनीच्या 3 ते 5% एम्प्लॉईजची सॅलरी सुटते. सो एक व्यावसायिक अशा पद्धतीने विचार करतो, एक मोठी कंपनी अशा पद्धतीने विचार करते, तर छोट्या व्यावसायिकांनी देखील असा विचार करायला हरकत नाही, कारण बूंद बूंद से सागर बनता है आणि आपली लिक्विडिटी उत्तमरित्या मॅनेज करायला हरकत नाही, म्हणजेच आपला कॅश फ्लो मॅनेज करायला हरकत नाही.
वाह, क्या बात है! एकदम परफेक्ट तुम्ही उदाहरणासहित एक्सप्लेन केलं आणि यातनं खरंच लिक्विड फंडचं महत्त्व हे पटतंय आणि कॅश फ्लोचंही तुम्ही खूपच प्रकर्षाने महत्त्व जाणवून दिलेलं आहे. सो सगळ्या व्यावसायिकांनी, फर्स्ट जनरेशन अँट्रप्रिनर्सनी याचा नक्की विचार करायला पाहिजे. पुढचा प्रश्न, ॲसेट ॲलोकेशनचा विचार करता ठराविक वर्षांनी पोर्टफोलिओचा आढावा घेत गुंतवणूकदाराचं तेव्हाचं वय, आर्थिक स्थिती यावर पोर्टफोलिओची पुनर्रचना करावी का?
नक्कीच करावी निरंजन, असं मी सांगेल, कारण वय परत्वे रिस्क घेण्याची मानसिकता बदलते, वय परत्वे फायनान्शियल गोल्स बदलतात आणि वय जसं वाढत जातं तशा गरजा देखील कमी होत जातात आणि रिस्क घेण्याची मानसिकताही बदलते. या सगळ्या गोष्टींचा बेस जर लक्षात घेतला आणि जर मी टप्प्याटप्प्याने माझे फायनान्शियल गोल अचीव करतोय. आता इथे देखील आपण एक उदाहरण म्हणून समजून घेऊयात की आज समजा मी 50 लाख रुपये इक्विटी प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेत आणि साधारण 50 लाख रुपये मी डेट प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेत, म्हणजेच मी माझं 100%तलं 50% ॲलोकेशन हे इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये केलं आहे आणि 50% ॲलोकेशन हे डेट म्युच्युअल फंडमध्ये केलेलं आहे. सो असं मी जेव्हा करतोय आणि मी शांत बसतोय 3 वर्ष, 3 वर्षानंतर माझ्या पोर्टफोलिओची परिस्थिती अशी आहे की माझं 1 कोटीचं इन्व्हेस्टमेंटचं व्हॅल्युएशन जे 50 लाख रुपये मी इक्विटी म्युच्युअल फंड आणि 50 लाख रुपये मी डेट म्युच्युअल फंडमध्ये टाकले होते, त्याचं व्हॅल्युएशन हे साधारण 1 कोटी 20 लाख रुपये झालेलं आहे. सो मग आता जर असं असेल की माझ्या 50 लाख इक्विटीचे समजा 70 लाख रुपये झालेत आणि माझ्या डेटचे साधारण 50 लाखाचे 55 लाख किंवा 60 लाख रुपये झालेले आहेत. ओके, सो मग 1 कोटी 20 लाखांमध्ये माझा इक्विटी पोर्शन हा जास्त झालेला आहे, पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन इक्विटीचं वाढलेलं आहे आणि मला माझी मानसिकता हे सांगते की 50-50% दोन्ही ॲसेटमध्ये मला कायमस्वरूपी इन्व्हेस्टेड राहायचं आहे. तर मग मी त्या इक्विटी म्युच्युअल फंडमधला प्रॉफिट किंवा ते वाढलेले पैसे हे बाहेर काढून त्याचं परत 50-50% कसं ॲलोकेशन होईल, म्हणजेच माझ्या 1 कोटी 20 लाख रुपयांची रक्कम ही 60-60 लाख रुपये दोन्ही ठिकाणी कशी विभागली जाईल आणि माझं asset allocation जे मी प्राथमिक पहिल्या दिवशी ठरवलंय तसंच कायम राहील, हे करता येणं शक्य आहे. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर माझं फायनान्शियल गोल हे येणाऱ्या जवळच्या कालावधीत आहे, 2 वर्षात 3 वर्षात आहे आणि मी माझे फायनान्शियल गोल्सचे जे काही पैसे मी ठरवलेले होते, म्हणजे मला मुलाच्या उच्च शिक्षणासाठी 70 लाख रुपये लागणार आहेत आणि हे गोल मी ठरवलेलं होतं आणि आज 3 वर्षापूर्वीच मी ते पैसे अचीव केलेत किंवा माझा तो फायनान्शियल गोल अचीव झालेला आहे, तर मी चक्क ते पैसे सेफ्टी ॲसेटमध्ये वळवले तर हरकत नाही. म्हणजेच मला पुढच्या येणाऱ्या व्हॉलॅटिलिटीला सामना करायला लागणार नाही आणि माझा फायनान्शियल गोल हा मी व्यवस्थितरित्या पुढील काळात देखील अचीव करू शकतो. सो अशा वेगवेगळ्या उदाहरणातून आपल्याला हे सांगता येईल आणि समजून घेता येईल. बट आपल्याला स्मार्ट ॲसेट इन्व्हेस्टर किंवा smart asset allocation करून स्मार्ट इन्व्हेस्टर म्हणून आपल्याला स्वतःला मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून तयार करायचं.
खूपच डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं तुम्ही. त्याच्यामुळेच पुढचा ऑब्व्हियस प्रश्न हा पडतोय की smart asset allocation संदर्भात Crescent कोणकोणत्या सेवा या गुंतवणूकदारांना पुरवल्या जातात?
आपण ॲसेट क्लासबद्दल माहिती समजून घेतली, वेगवेगळ्या ॲसेट क्लास समजून घेतले, तर हे प्रत्येक ॲसेट क्लासचं महत्त्व काय आहे, ते प्रत्येक पोर्टफोलिओला का असलं पाहिजे. मग गुंतवणूकदार हा खूप रिस्क घेणारा असो, गुंतवणूकदार हा मॉडरेट इन्व्हेस्टर असो किंवा कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर असो, हे मागील आपल्या आपण प्रश्नांमध्ये बघितलं होतं. सो ह्या प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मानसिकतेला धरून त्याचं asset allocation कसं असलं पाहिजे हे समजून सांगून त्या पद्धतीने त्या ॲसेट ॲलोकेशननुसार त्याची गुंतवणूक करून घेऊन ऑनगोईंग बेसिसवर ती गुंतवणूक त्याच पद्धतीने चालू आहे ना, त्याचा नफा त्या पद्धतीने त्याला मिळतोय ना आणि तो मिळालेला नफा परत रिॲलोकेट करून त्या ॲसेटचं त्याच पद्धतीने विभागणी होतीये ना, हे प्रकर्षाने वेळोवेळी Crescentच्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडून किंबहुना आमच्या सगळ्यांकडून व्यवस्थितरित्या बघितलं जातं. आणि म्हणूनच सांगायला आवडेल की 100रातलं अगदी तुम्ही 100% इन्व्हेस्टरला नक्कीच सॅटिस्फाय करू शकत नाही, पण 98% इन्व्हेस्टर हे सॅटिस्फाईड इन्व्हेस्टर आज Crescentकडे आहेत आणि म्हणूनच आम्ही एक चांगली आर्थिक गुंतवणूक सल्लागार कंपनी म्हणून नावारूपाला आलेलो आहोत.
वा, क्या बात है.
श्रोते हो, गुंतवणुकी संदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी जसं आत्ता भूषण सर म्हणाले तसं तुम्ही crescent ला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा सांगतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. बाकी crescent नी आत्ता दसऱ्याच्या मुहूर्तावर टर्निंग पॉईंट ही आपली पहिली कॉर्पोरेट डिजिटल फिल्म ही रिलीज केलेली आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलवर. त्याची लिंक आम्ही देतोय. अभिनेत्री मुक्ता बर्वे आणि ओमकार गोवर्धन यांची प्रमुख भूमिका असलेली ही फिल्म नक्की बघा. त्यातनं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचं असलेलं महत्त्व, म्युच्युअल फंडमधल्या इन्व्हेस्टमेंटचं काय महत्त्व आहे हे नक्की कळेल. आणि तुम्ही जर अजून थोडीसा मध्ये खंड गेला असेल किंवा श्री गणेश अजून केला नसेल गुंतवणुकीला तर तोही नक्की कराल. बाकी हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music, Google podcast यासह crescent च्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात bhushan wani आणि niranjan medhekar यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही crescent ची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2023ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.